हाती धरतीची गती ज्ञानेश्वराने चालविल्या रे निर्जीव भिंती. अर्जुनाच्या रथाचा श्रीकृष्ण सारथी, असे होऊन गेले रथी महारथी. म्हणून या शुभ कार्याच्या शुभ प्रसंगी नमावा हा गणपती. म्हणून गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, इथं भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, इथं भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, इथं भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊ द्या.
गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या.
हो, म्हणून कोणत्या फुलाने सजवू देवा तुमची मूर्ती, अहो कोणत्या सुरात गाऊ देवा तुमचीच हो कीर्ती. या नरदेहाच्या करो निवाती, एका जनार्दनी ओवाळीन देवा तुम्हाला पंचप्राणाची हो आरती. म्हणून आज भारुडाचा कार्यक्रम आयोजित केला. मला वाटतं या गावात माझा पहिलाच कार्यक्रम आहे. आमचे जोडीदार बाळू महाराज शेळके तिल्याळ आणि मी नितीन निकम, राहणार रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली. आमच्या दोघांचा जुगलबंदी सामना तुम्ही सर्व गावकऱ्यांनी आयोजित केला, त्याबद्दल गावकऱ्यांचा परत एकदा आभार मानतो. आणि आमचे ढोलची मास्तर पवार सर आणि आमचे ऑर्गन मास्टर कुंभार सर, असा हा भारुडाचा संच तुमच्या गावात कार्यक्रम करण्यासाठी हजर आहे. म्हणून कोणत्या फुलाने सजवू देवा तुमची मूर्ती, अहो कोणत्या सुरात गाऊ देवा तुमचीच हो कीर्ती, या नरदेहाच्या करो निवाती, एका जनार्दनी ओवाळीन देवा तुम्हाला पंचप्राणाची हो आरती. म्हणून अहो गजानन या या या, आज भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, इथं भारुडाला रंग येऊ द्या. हो विठ्ठल विठ्ठल.